आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. निवडणुकीच्या कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सानुग्रह अनुदान देण्याबाबतचा शासन निर्णय बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत मिळत राहतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीत नुकतीच पार पडली. या दरम्यान निवडणुकीच्या कर्तव्यावर असताना जखमी झालेल्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना व मृत झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सानुग्रह अनुदान देण्याबाबतचा शासन निर्णय काय आहे सविस्तर पाहूया. निवडणुकीच्या कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सानुग्रह अनुदान देण्याबाबतचा शासन शासन निर्णय भारत निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतील संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या कि किंवा राज्याच्या बाबतीत विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या एक क्रिया अनेक जागा भरण्यासाठी घेण्यात येणाऱ्या निवडणूक म्हणजेच राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद, विधानसभेच्या सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकासाठी मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी वर्ग निवडणूकविषयक विविध कर्तव्यावर नेमण्यात येतो. निवडणूक कर्तव्य ही शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण कर्तव्यापेक्षा वेगळ्या प्रकारची असतात. ती केवळ केवळ मर्यादित वेळेत पूर्ण करावयाच्या नसतात, तर ही कर्तव्य पार पाडताना निवडणूक कर्मचाऱ्यांना जोखीम आणि धोका यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे निवडणूक कर्तव्य बजावताना निधन पावलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या निव कुटुंबियांना तसेच निवडणूक कर्तव्यावर असताना कोणतीही दुर्दैवी घटना आणि मिस मिसहॅप ज घडून जखमी अथवा मृत झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अथवा त्यांच्या कुटुंबियांना सानुग्रह अनुदान देण्याबाबत शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. या शासन निर्णयामध्ये निवडणूक कर्तव्याचा अर्थ संबंधित अधिकारी कर्मचारी हे निवडणुकीच्या कर्तव्यासाठी आपल्या घरातून कार्यालयातून बाहेर पडल्यापासून ते निवडणुकीशी संबंधित कर्तव्य पार पाडून आपल्या कार्यालयात घरी परत येईपर्यंत कालावधी असा समजण्यात यावा. निवडणुकीशी संबंधित कर्तव्य यामध्ये निवडणुकीच्या कामासाठी दिले जाणाऱ्या प्रशिक्षणाचा देखील समावेश असेल. या कालावधीमध्ये कोणतीही दुर्दैवी घटना आणि मिसहॅप घडल्यास ती निवडणूक कर्तव्यावर असताना घडलेली आहे असे समजण्यात येईल. तथापि निवडणूक कर्तव्य घडलेल्या मृत्यू यामध्ये नैमित्तिक संबंध कॅज्युअल कनेक्शन असावा. निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचारी यामध्ये केंद्र शासन, राज्य शासन, निमशासकीय इतर प्राधिकरण तसेच इतर खाजगी आस्थापना की ज्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा निवडणुकीच्या कामासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत असे अधिकारी कर्मचारी यांचा समावेश आहे. हे सानुग्रह अनुदान शासनाच्या प्रचलित सोयीसुविधा अनुज्ञेय लाभ या व्यतिरिक्त आहे. यामध्ये सदर अधिकारी कर्मचारी यांना मिळणाऱ्या नियमित लाभाचा समावेश नाही. सदरचा शासन निर्णय लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न एकावन्नच्या कलम दोन एक ड मध्ये नमूद केलेल्या सर्व निवडणुकीकरता लागू आहे. सानुग्रह अनुदानाकरिता लागू कालावधी हा निवडणूक घोषित झाल्याच्या तारखेपासून सुरू होईल.
निवडणुकीच्या कर्तव्यावर असताना जखमी झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना व मृत झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याबाबत अकरा एप्रिल दोन हजार एकोणीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पूर्ण माहिती दिलेली आहे. या ठिकाणी किती दीड लाख, तीन लाख, साडेसात लाख, पंधरा लाख अशा प्रकारची रक्कम देण्याबाबत जी आर निर्गमित झालेला आहे. हा पूर्ण जी आर Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.